पण सरशेवटी त्याला यश आलं आणि यश कोणामुळे आलं हे राज ठाकरेंनी सांगितलेलं आहे त्या मंचावरूनच. बाळासाहेब असताना बाळासाहेबांनी केलेले प्रयत्न यशस्वी ठरले नाहीत, पण त्यांनी कोणाचे आभार मानले? देवेंद्र फडणवीस यांचे. ते काय म्हणाले? देवेंद्र फडणवीस यांनी शेवटी आम्हा दोघांना एकत्र आणलं. लक्षात घ्या मित्रांनो, हे शब्द लक्षात ठेवा. काय? देवेंद्र फडणवीस यांनी आम्हा दोघांना एकत्र आणलं. हे शब्द महत्वाचे आहेत. लक्षात आला का मित्रांनो? त्या शब्दाच्या आधारे तुमच्या काही गोष्टी लक्षात येतील. नक्की दोघं हे एकत्र का आले? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? हेच ते वास्तव आहे आणि वास्तव समजून घेणं आवश्यक आहे. आणि या वास्तवावरती आपले काय विचार आहेत ते कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावरती बोलू काहीतरी, वास्तवावरती बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, पत्रकारांनी, संपादकांनी, चाय बिस्कुट पत्रकारांनी एक गदारोळ उठवला होता. तो म्हणजे काय, तर दोन भाऊ एकत्र येणार आहेत आणि हे दोन भाऊ जर एकत्र आले तर भारतीय जनता पार्टीला पळताभुई ठोरी होईल, नरेंद्र मोदीजींची सपशेल हार होईल महाराष्ट्रामध्ये. अशा वावड्या उठवल्या जात होत्या, त्याच्यावरती चर्चा केली जात होती. अनेक माजी शिवसैनिक काय म्हणत होते, तर दोन भावांनी एकत्र यावं आणि लढावं अशी त्यांची इच्छासुद्धा होती. आणि त्यानुसार राज ठाकरे यांनी प्रयत्नसुद्धा केले. उद्धव ठाकरेला हात पुढे केला होता, टाळी घेण्याचा प्रयत्न केला होता, पण उद्धव ठाकरे यांनी टाळी दिली नाही, उलट दगा दिला. हे अनेक वेळा घडलं मित्रांनो. तरीसुद्धा राज ठाकरे यांनी वारंवार प्रयत्न केले आणि त्याला यश आलं नाही. मग राज ठाकरेंनी ठरवलं एकला चलो रे, आणि मग ते एकला चालत राहिले. मित्रांनो, ते वेगळे कधी झाले? ते वेगळे कधी झाले? ज्या वेळेला बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या चिरंजीवाकडे म्हणजे उद्धव ठाकरेकडे शिवसेनेचं नेतृत्व दिलं, कार्यकारी अध्यक्ष बनवलं शिवसेनेचे, त्यावेळी उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना दुर्लक्षित करण्याचा प्रयत्न केला आणि त्या दुर्लक्षितपणामुळे राज ठाकरे दुखावले गेले आणि राज ठाकरेंनी अखेर शिवसेनेला जय महाराष्ट्र केला आणि ते शिवसेनेमधून बाहेर पडले आणि त्यांनी एक पक्ष स्थापन केला, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मनसे. आणि पहिल्याच निवडणुकीमध्ये त्यांनी शिवसेनेची धूळधाण केली आणि आपले 7 उमेदवार निवडून आणले. त्यांनी तो करिश्मा करून दाखवला. त्यांच्यासोबत गेलेले दुसऱ्या फळीतले नेते त्यावेळी ते जिंकून सुद्धा आले होते. मित्रांनो, असं असताना राज ठाकरेंची आज जी परिस्थिती निर्माण झाली आहे, एकही आमदार त्यांना निवडून आणता आला नाही, एकही नगरसेवक त्यांना निवडून आणता आला नाही. ही परिस्थिती झाली. ही परिस्थिती का झाली, तुम्हाला काय वाटते मित्रांनो? याच्यावरती भरपूर चर्चा झालेली आहे, पण आज आपण चर्चा करतोय हे दोन भाऊ एकत्र आलेत, वरळी डोममध्ये ते एकत्र आलेत. त्या मंचावरती त्यांनी गळाभेट घेतली. जमलेल्या तमाम मनसैनिकांनी आणि तमाम उबाठा सैनिकांनी टाळ्या वाजवल्या. त्यांचं समर्थन करण्यासाठी आलेले विविध पक्षातले नेतेसुद्धा तिथे उपस्थित होते, त्यांनी सुद्धा टाळ्या पिटल्या, त्यांनाही आनंद झाला, जल्लोष केला त्यांनी. मित्रांनो, ही गोष्ट बराच वेळा करण्याचा प्रयत्न केला गेला, दोन भाऊ एकत्र आणण्याचा. माजी शिवसैनिकांनी, जुन्या शिवसैनिकांनी हा प्रयत्न केला होता, त्या दोन भाऊ एकत्र यावे, त्या दोन भावामधील ही अडी आहे ती दूर व्हावी. त्यानंतर पत्रकार, जे सो कॉल्ड पत्रकार स्वतः म्हणवतात, त्यांनी सुद्धा प्रयत्न केला. त्यांनी एक मोहीमच राबवली की दोन भाऊ आता एकत्र येणार आहे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार आहे आणि ते एकत्र आल्यानंतर भारतीय जनता पार्टीची धूळधाण करणार आहेत, भुईसपाट करणार आहेत, अशा वावड्या उठवल्या गेल्या. त्याच्यामध्ये संजय राऊतसुद्धा अग्रेसर होते. त्यांच्याही मनात ह्या गोष्टी होत्या की हे दोन भाऊ एकत्र यावे आणि त्याप्रमाणे ते कार्यसुद्धा करत होते, प्रयत्न करत होते, पण त्याला यश येत नव्हतं. पण सर शेवटी त्याला यश आलं आणि हे यश कोणामुळे आलं हे राज ठाकरेंनी सांगितलेलं आहे त्या मंचावरूनच. बाळासाहेब असताना बाळासाहेबांनी केलेले प्रयत्न यशस्वी ठरले नाहीत, पण त्यांनी कोणाचे आभार मानले? देवेंद्र फडणवीस यांचे. ते काय म्हणाले? देवेंद्र फडणवीस यांनी शेवटी आम्हा दोघांना एकत्र आणलं. लक्षात घ्या मित्रांनो, हे शब्द लक्षात ठेवा. काय? देवेंद्र फडणवीस यांनी आम्हा दोघांना एकत्र आणलं. हे शब्द महत्त्वाचे आहेत.
लक्षात आला का मित्रांनो? या शब्दाच्या आधारेच तुमच्या काही गोष्टी लक्षात येतील. नक्की दोघं हे एकत्र का आले, कसे आलेत, त्याच्या मागची कारणं काय आहेत आणि हे दोघं एकत्र आल्यानंतर कोणाचा विजय होणार आहे, कोणाचा पराजय होणार आहे, कोणाचा फायदा होणार आहे, कोणाचा नुकसान होणार आहे, हे आपल्याला कळून येईल. मित्रांनो, आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे महाविकास आघाडीमध्ये काय चाललंय, धुमशान झालंय. आणि या धुमशानामध्ये उद्धव ठाकरेंना बाजूला केलं जाते, त्यांच्याशी फारकत घेतली जाते. कारण का, राज ठाकरे हे हिंदूंचे समर्थक आहेत, मराठी माणसांचे समर्थक आहेत आणि मुसलमानाचे विरोधक आहेत, असा एक मानस त्यांच्या मनात आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी उत्तर भारतीय बिहारांच्या विरोधात आवाज उठवला होता. तीही गोष्ट काँग्रेस यांना खटकलेली आहे, कारण त्यांना उत्तर प्रदेशामध्ये आणि बिहारमध्ये सुद्धा निवडणुका लढवायच्या आहेत. त्यामुळे राज ठाकरे त्यांना परवडणार नाही आहे. आणि अशा राज ठाकरेंसोबत उद्धव ठाकरेंनी युती केली, उद्धव ठाकरेंनी आघाडी केली, हे त्यांना पटलेलं नाही आहे, हे त्यांना रुचलेलं नाही आहे. म्हणून शेवटी सरशेवटी आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही एकटेच लढणार आहोत, काँग्रेस हा एकला चलो रे हा अजेंडा घेऊन पुढे जाणार आहे, असं त्यांनी घोषित करून टाकलं. मित्रांनो, तसं बघायला गेलं तर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे उबाठाला मतदान मिळालं ते काँग्रेसचे पारंपरिक मतदारांकडूनच मिळालेलं मतदान आहे. आता काँग्रेसचे पारंपरिक मतदार कोण आहेत तर मुस्लिम, आणि ह्या मुस्लिम मतदारांनीच उबाठाला मतदान केलं आणि त्यामुळे त्यांचे लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये त्यांचे उमेदवार निवडून आलेले आहेत. आता जर काँग्रेसने फारकत घेतली शिवसेने उबाठाबरोबर तर काय होईल, आपसुकच त्यांच्यासोबत असलेले जे मुसलमान आहेत त्यांना उबाठाला ज्यांनी मतदान केलं आहे मुसलमानांनी, ते सरळ कोणाकडे शिफ्ट होतील तर काँग्रेसकडे. आणि जर ते काँग्रेसकडे शिफ्ट झाले तर नुकसान कोणाला होणार आहे तर उबाठाला. मग राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यासोबत आल्याबरोबर फायदा कोणाचा होतोय, कोणाचा होतोय? राज ठाकरेंचा होतोय का? कारण राज ठाकरेंची मतदार किती आहेत? 1.5.
तेवढी संख्या आहे. किती टक्के आहे? 1.5%. त्या मतदारांमध्ये जर उबाठाचे 18% जोडले तर असा काय करिश्मा होणार होता? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत आणि त्यांनी महानगरपालिकेच्या निवडणुका लढवल्या तर फायदा कोणाला होणार आहे आणि नुकसान कोणाला होणार आहे? आता परिस्थिती मी तुमच्यासमोर मांडलेली आहे. उबाठाबरोबर आलेले जे पारंपरिक मतदार होते काँग्रेसचे, ते जर निघून गेले तर विजय कोणाचा होणार आहे आणि पराभव कोणाचा होणार आहे, तुम्हीच ठरवा. मग ही रणनीती आहे का राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंच्या सोबत पाठवण्याची रणनीती आहे का? आणि राज ठाकरेंनी कदाचित उद्धव ठाकरे यांना धडा शिकवण्यासाठी ही रणनीती आखली असेल का? मिळालेली संधी आणि त्या संधीचा त्यांना फायदा उचलायचा आहे का? कारण त्यांच्या वर्मीव घाव बसला होता. ज्यावेळेस शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे यांना कार्यकारी अध्यक्ष बनवलं त्यावेळेला, आणि उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना बाजूला केलं होतं, दुर्लक्षित केलं होतं, त्यावेळी राज ठाकरेंच्या वर्मी घाव बसला होता. ते दुखणं आजही जिवंत असेल असं तुम्हाला वाटतंय का? त्याचे उट्टे कदाचित राज ठाकरे काढत असतील का? किंवा त्यानंतर राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना साथ घातली होती, एकत्र येण्याची त्यांनी मागणी केली होती, हात पुढे केला होता, त्यावेळी राज ठाकरेंचा हात झिडकारला होता. ज्या प्रकारे राज ठाकरेंवरती टीका टिप्पणी केली होती उद्धव ठाकरे यांनी किंवा त्यांच्या चिरंजीवांनी की संपलेला पक्ष, संपलेली संघटना, ह्या सगळ्या गोष्टी राज ठाकरेंच्या वर्मी बसलेल्या असणार. हा घाव त्यांनी जिवंत ठेवला असणार आणि त्याचेच परिणाम आता ते दिसून येत आहेत. त्याचा बदला घेण्याचा कदाचित ते प्रयत्न करत असतील. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, राज ठाकरे उद्धव ठाकरेचा बदला घेत आहेत का? कारण शेवटी एकाचं मरण तर दुसऱ्याचं जीवन हा नियमच आहे मित्रांनो. कारण राज ठाकरेंकडे जे मतदार आहेत ते मतदार राज ठाकरेंच्या उमेदवारांना निवडून देऊ शकत नाहीत. मग राज ठाकरेकडे जे मतदार यायला हवेत ते कुठून येऊ शकतात? तर उबाठाकडून.
कारण ते मतदार राज ठाकरेंच्या विचाराशी सहमत असतील. जे मतदार भाजपाचा विरोध करतायत, जे मतदार काँग्रेसचा विरोध करतायत, जे मतदार राष्ट्रवादीचा विरोध करतायत, ते मतदार मनसेचा समर्थन करू शकतात. लक्षात आलं का? मग जर उबाठा म्हणजे उद्धव ठाकरे हे नामशेष झाले तरच राज ठाकरे हे श्वास घेऊ शकतील, मनसे हा श्वास घेऊ शकेल. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, उद्धव ठाकरेंना संपवण्याचा हा विडाच उचलला आहे का राज ठाकरेंनी? कारण मनसेला जिवंत ठेवायचं असेल, त्यांच्या त्या संघटनेला जिवंत ठेवायचं असेल, त्यांच्या मुलाच्या भवितव्याला जिवंत ठेवायचं असेल, राजकीय भवितव्याला जिवंत ठेवायचं असेल तर उद्धव ठाकरे यांची संघटना उबाठा हे नेस्तानाबूत होणं आवश्यक आहे. ही सरळ साधी गोष्ट आहे आणि ती रणनीती आहे मित्रांनो. हीच रणनीती राज ठाकरेंनी योजली आहे का? किंवा उद्धव ठाकरेंना नेस्तानाबूत करण्यासाठी देवेंद्र फडणवीसनी रचलेली ही रणनीती असेल का? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? राज ठाकरे हा मोहरा म्हणून पुढे केला आहे का त्या बुद्धिबळा पटावरचा? आणि शह आणि मात कोणाला, तर उद्धव ठाकरेला. आणखीन एक माझ्या मनात एक शंका निर्माण झाली, प्रश्न निर्माण झाला आहे. ज्या प्रकारे एकनाथ शिंदे वरचढ होण्याचा प्रयत्न करतायत, मुजोड होण्याचा प्रयत्न करतायत, आपली शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न करतायत देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात, त्यावेळी एकनाथ शिंदेंना दाबण्यासाठी, एकनाथ शिंदेंची ताकद कमी करण्यासाठी कदाचित राज ठाकरेंना पुढे आणलं जात असेल, मनसेला पुढे आणलं जात असेल. कारण तो विरोधी पक्ष म्हणून परवडला, पण सोबत घेऊन एकनाथ शिंदेंना आपली ताकद कमी नाही करायची असा कदाचित देवेंद्र फडणवीस यांच्या मनात सुद्धा असू शकते. म्हणजे एकनाथ शिंदे आणि त्याबरोबर उद्धव ठाकरे यांची दोघांची ताकद कमी करण्यासाठी कदाचित राज ठाकरे यांना हवा दिली जात असेल, त्यांना एक बूस्टर दिला जात असेल. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? नक्की राज ठाकरे यांनी आखलेली रणनीती आहे उद्धव ठाकरे यांना संपवण्यासाठी, की देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांना संपवण्यासाठी ही आखलेली रणनीती असेल? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? हेच ते वास्तव आहे आणि वास्तव समजून घेणं आवश्यक आहे. आणि ह्या वास्तवावरती आपले काय विचार आहेत ते कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावरती बोलू काहीतरी, वास्तवावरती बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.